पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत कोळसेवाडी नागरी आरोग्य केंद्र येथे आयोजित भव्य आरोग्य शिबिरात महिला व बालकांच्या आरोग्यासाठी विविध तपासण्या व सेवा पुरविण्यात आल्या. महिला व लहान मुलांना केस पेपर, औषध वाटप, बालरोग, नेत्र, दंत तपासणी, गरोदर महिलांची तपासणी, लसीकरण, रक्तदाब व मधुमेह तपासणी, स्तन व गर्भाशय मुख कर्करोग तपासणी, रक्त तपासणी, माता व बाल सुरक्षा कार्ड, आभा कार्ड, आयुष्मान कार्ड, अवयव दान नोंदणी अशा बहुमूल्य सेवा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिल्या गेल्या. आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या उपस्थितीत आयोजित या उपक्रमास माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, रितेश खराटे, मंडळ अध्यक्ष विजय उपाध्याय, वैद्यकीय अधिकारी doctor Vaishali Kashikar, doctor Deepa Shukla, doctor Ahire, doctor Ratna Patil, doctor Nirija Birade, doctor Gautam Pathak, doctor Sonia Sabhandasani, Seva Pandharwada संयोजक जितेंद्र शिर्के तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी यांचे बहुमोल योगदान लाभले. Bureau report, Janshakti, Kalyan.